दुबईमध्ये दोन हजार सव्वीस ला महाबीज हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि एक फेब्रुवारीला हा कार्यक्रम पार पडेल. कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरमचे अध्यक्ष Dr. Sunil Manjrekar उपस्थित होते. पुण्यातील Maratha Chamber of Commerce या ठिकाणी झालेल्या परिसंवादात दुबईत होणाऱ्या कार्यक्रमाची माहिती देण्यात आली आणि यावेळेस सकाळ माध्यम समूहाचे अध्यक्ष Prataprao Pawar हे देखील उपस्थित होते.
You get all the access and to meeting and we can connect with the like-minded or the same business fraternity.
महाबीजचे जे लोक आहेत ते अतिशय सेल्फलेस आणि डेडिकेटेड पद्धतीने काम करत आहेत. गेली अनेक वर्ष त्यांना मी ओळखतो, स्वतः मी तिथे जाऊन आलेलो आहे. आणि महत्त्वाचं असं की मराठी लोकांमध्ये आंतरप्रदेशीय व्यवसाय ह्याचं जे एक प्रमोशन करणं आवश्यक आहे, त्याचं ते लोक काम करत आहेत आणि सुदैवाने त्यांना सगळीकडे चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. व्यवसायाची वृद्धी करणं, वृद्धीकरण करणं याच्याकरता ज्या काही वेगवेगळ्या मार्केट लागतं, संधी लागते, मार्गदर्शन लागतं, ते हे दुबईचे लोक खूप अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. त्याचा जरूर उपयोग करून घ्या असं मला सुचवावंसं वाटेल.
You get all the access and
G M B F ग्लोबलची जी कॉन्फरन्स आहे Mahabeej twenty twenty six, thirty first Jan twenty twenty six आणि first February twenty twenty six, तर ह्यासाठी जी लोकं दुबईमध्ये येतील त्यासाठी त्यांना आम्ही एक प्लॅटफॉर्म ओपन करून देतो आहे, जेणेकरून त्यां त्यांचा संप संपर्क एक हजार लोकांशी होईल, बिझनेसमनशी होईल, जे पंचवीस देशातून येतील. तर त्यां त्यांचं जे नेटवर्किंग होईल आणि वन टू वन इंटरॅक्शन होईल आणि त्या इंटरॅक्शनमुळे त्यांना नक्कीच धंदा आणि बिझनेसमध्ये फायदा होऊ शकेल.